पोरगा झोपला.
काय बोलताय? म्हणजे मार
हम्म.
हो.
बघ म्हणजे मार खाशील म्हणजे गप घाल बरोबर बरोबर बघ पाटी म्हणजे बघ.
कवर टाकू काय? कमी.
मंडळी नमस्कार, एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ सोबत. आणि आपण बऱ्याच दिवसांनी, कारण सध्या ना पाऊस खूपच लागतो, जवळजवळ पंधरा ते वीस दिवस तुफान पाऊस आहे, त्याच्यामुळे घराच्या बाहेर पडा आणि गणपती चालू केल्यामुळे काही व्हिडिओ करू पण काय बाहेर पण नाही गेले, कारण टाईमच नाही भेटत. तर आज म्हटलं कसलं तरी एक व्हिडिओ करूया, कारण बरेच दिवस झाले, कारण पाऊस पण आज थोडं कमी आहे. तर म्हटलं बघूया तरी नदीत किती पाणी येईल. आणि आम्ही गणपती स्टार्ट केला होता, किती गणपती झाले या व्हिडिओ तुमका आता दाखवत आहे. चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. नदी गेले आता मी, म्हटलं नदीत पाणी किती आता बघूया. आणि पावसानं सुरुवातच केला नाही बघा, वाज गेलो दहा मिनिटं.
समोर बघते की आणि रान काढता शेतातला.
कोणती नर्त नदीत पाणी किती आता बघू जातंय. इकडे आपले कपडे धुता. वाटतं काल रात्री पाऊस नव्हता, कारण पाणी खदूळ नाही हा, आणि पाणी थोडा कमी पण झाला. पंधरा वीस दिवस जबरदस्त पाऊस पडतो, त्याच्यामुळे ना पूर्ण पाणी असा खदूळ होता आणि त्या कोपऱ्यात अगत तिथं अगत त्या बांधात अगत लागलेला पाणी. मी पाऊस कमी झाला गेलोय. झाली झाली सुरुवात झाली पावसाची आता. पाऊस जबरदस्त जबरदस्त म्हणजे जबरदस्त सुटलो हा. आणि तुम्ही तकडे बघशाल ही झाडा बिडा मोडली आहे, तशी बरीचशी झाडा मोडली. आणि काल दोन दिवस आमच्याकडे लाईट नव्हती.
आता आपण घरा जाऊया येळ्यावरती. तर मी म्हणतोय अजून पाऊस इलो नाही कसो, म्हणून मी बाहेर पडत नव्हतोय. बाहेर पडले का पाऊस येताच तो. कसा तरी घर गाठूया. वाटतं लाईट दिली आहे.
पेपर आणायचो रे पेपर.
काय नदीत गेले पाणी बघू गेले नाही ना पंधरा दिवस नदीत. आता माझा काय काल पाऊस थोडं पडलो, कमी झाला.
काल कमी पडलो होय.
हो
आज वरी वाटता असं वाटतं,
काय
आज वाढता.
आज वाटतो वाटतं.
हम्म कसलो वादळ इल्ला तर मग असे.
अरे पावसाच्या दिवशी माझे दोन एवढे मोठे धरतले शेगुळ उडून होते रस्तो
वादळ गया ती घेऊन पडले.
हा
भरपाई घ्या मागो.
धरणारे शेगुळ.
काय म्हणतो?
नागोबा काढतो ना
काढ तू.
मी दुपार नंतर काढेल. आता हात काढतो
कोणाचे?
त्या गणपतीचे हात काढते ना रे.
गणपतीचे. हा हा.
आता तो झोपलो साडेतीन परत होतो. मग हात काढून ठेवा.
कोण साडेतीन पर्यंत होतो?
शुभम
माझ्याबरोबर होतो.
सगळं काय काय करू तो
बतावणे मारू टाइमपासला.
ना ना हो काय ती काय तर घुस काय ती होती बंदूक घेतले आणि सारखो रापा बॅटरी घेऊन बंदुके बंदुकेन मग तुका घुस गावा
दीड वाजता येईल तो. दीड का दोन वाजता. हा माका पण आणू घे पाटला कोण घुस.
आठ दहा दिवस झाले गणपतीक सुरुवात करून, अजून हवे तशी सुरुवात नाही आहे, हळूहळू चालला काम.
अशी सगळा भरून जाऊया पाणी
मी बघा झालं ह्यांच्या शिंदू फळे आहे मग
हा देतच तो.
माका नाही माका नाही म्हणणार आहे ना.
अरे रे असं पुढं काळोख शिवून ऐकत माका वीस
काय हो अळिंबी
आम्ही अजून जाते आणि कोण राहणार जाता.
हम्म माकाच जाऊ.
आणि आता रानात जाण्याचा इलाज नाही, विभागच गावात नाही.
आता आमच्या बाजूच्या व्हाळात दिलंय आणि हे पण पाणी खूप मोठं असतं आणि ह्याच पाणी जाऊन नदीक भेटता.
पाणी हैला पण कमी झाला. काल खूपच पाणी होता. इत्तागत वर तागत पाणी होता इत्तागत. आणि समोर ना नजारा बघा भारी वाटता, एक नंबर.
दिवस रात्र नुसतं पाऊस पडतच असता, नुसता पाणीच पाणी.
हा नाही रे.
काय?
आंबाड्याची भाजी काय कसली भाजी?
नाही नाही, बारिंग्याची.
कसली? हो, ती लय ह्या केलंस म्हणून दिसत.
काय
म्हणजे लय उकळ ह्या केल्या बारीक चिरलेली.
भारी लागता पण ती.
भारी. अरे बाबू, तुका काय सांगू, ऐकलं ही भाजी ना माय म्हशी तर चांगली. आणि इंग्याची आवस आमच्या ना लाकडा आताशी बाबू लाकडा ना केलेली ती सोबतच येईल. मग आम्ही खाली जाऊ.
आईनं आता चुलीवरती भारंगीची भाजी बनवून घेतल्या ना.
भाकर कांदो भाजाक नको.
कोण गॅसवर काय ठेवलं?
गॅसवर भावून काय तर ठेव.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सुख झाले सुख झाले सुख झाले झाले सुख झाले सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी.
खोबरं खाती.
डाळ नाही घातलं तू?
भाजी तर शिजली तशी, तर शिजाक दिलंच नाही मी, कारण पाणी राहुला. आणि या दही बघा मस्त, आणि मला दही लय आवडता. आणि भाकरी. दुपारच्या तर पावणे दोन झाले आणि वादळ बघा कसा येता.
पांढरा कसला वादळ येता एक एकदा. वायरी बियरी हलत.
लाईट गेली आहे. मग शुभम म्हणतात चल आपण नदीवर जाऊया, काय बसान काय काम नाही होत तर गणपतीचा. तर शुभम सोबत आता नदीवर येले मासे पकडू. पाच मिनिटं रवतलंय आणि हे ना जरा तलावावरती पा तलाव किती भरला आता बघून येतलंय. आता तलावावर जात आहे, पण वाटेत बघा समोर दिसता झाड पडला त्या पोलावरती आणि त्याच्यामुळे वायरे बिरे सगळे तुटले. आज वाटतं ला रात्री लाईट नसतलीच, बरेचशा ठिकाणी असाच झाला. आता तलावावरती इलय, तलावाचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हे बघा खड्डे बिड्डे मारलेले आहेत आणि तलाव आता बऱ्यापैकी भरलाच म्हणायचा शंभर टक्के.
आणि हा आमचा डॅम आणि हयलर खूप बरा वाटता. ह्या पाण्यामुळे ऐकू काय येत नाही बाजू कोण बोललेला.
म्हणजे तलावात किती पाणी आता तुम्ही बघितलास आणि खूप छान वाटतं जास्त पाणी असल्यावरती. तर आता जाऊया आपण घरात, कारण आज संकष्टी आणि आता लाईट पण नसतली, कारण सगळीकडेच वादळ असल्यामुळे वायरे विरे तुटले.
आता कोट्यावरती इलय आणि बघूचा तेव्हा सोन्याचा ना असा वाटेर पडलेला असता. सोनू काय
आता लाईट गेली या.
<laughs> सोन्या टाकला व्हिडिओ
तुमची नाही गे, तुमची इली.
काय
<laughs> होय मारले बघितलं, एकच गावलो आणि एक शेंगटी आणि एक कुर्ली.
आज संकष्टी हा.
हा ना रे, मग शुभम शुभम घेऊन गेलो.
जिमला जाता का?
होय होय एसटी गेली काय?
डोनेट ना एकाच म्हणतात मस्का पाव सोकडे
हा डोनेट. अच्छा माकड. अरे एसटी एकट्याला
आई आता जा आतमध्ये, जा दाखव
आणि ये सोन्या बाय दे ना.
जा जा चढ वरती.
हट मेल्या पडान मी.
दिसलो काय?
हा दिसलो. किती घेव हे, किती घेव,
काय काय तुका किती होय तेवढं घे.
किती घेव? हा एक घेतलंय.
तर मंडळी आरती झाली, देवाच्या पाया पडून झाला आणि आता जेवणाक सुरुवात करूया.
सबूत ठेवतोय किती जेवतात ते.
तर मंडळी असं होतो आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तोपर्यंत दत्तू आणि आम्ही जेवताव.
खावा रे, भातच भेटतलो, बाकी काय नाही.
चला टाटा बाय बाय.